हाय, हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज थंडी वाजते, सकाळचे <laughs> 9 वाजलेले आहेत तरी पण, कारण कपडे धुतले, स्वयंपाक वगैरे तसाच राहिलेला आहे. पण त्या अगोदर म्हटलं फरशी क्लीन करून घ्यावं, पुसून घ्यावं आणि मग बाकीच्या कामांना सुरुवात करावी, कारण जेवणाला आता लगेच कोणी नाही आहे. त्यामुळे म्हटलं अगोदर घरातली कामं आवरून घ्यावी आणि मग हे करावं. तर काही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला, आणि 10 दिवस झाले टिकली नव्हती लावली आणि त्यातून मी काल थोडी मोठी टिकली लावली, ती माझा चेहरा वेगळाच दिसतोय. तर असो, चला. तर गाईज, मी करत आहे पिल्लूसाठी पालक पराठे. तर त्यासाठी घेतलेले आहे कोथिंबीर, कांदा, हळद, मीठ आणि मिरची आणि ओवा जिरा बारीक करून घेतलेला आहे.
हळद, मिरची,
पालक चिरून घेतला आणि थोडं गव्हाचं पीठ, थोडं बेसन पीठ.
पालक,
तर आता मी मळून घेते आणि नंतर ना मग असा छान पराठा करून घेते पिल्लूला.
बेसन पीठ बनवून पण घ्या आणखी पण घ्या,
आता पिल्लूला आता भूक लागली आमच्या, बघितलंस का शेंडीवाला?
पण घ्या.
हां, तर सर बाळा मी मळते आता.
संगीचं पण घ्या, पण घ्या, पण घ्या.
तर माझं पीठ मळून रेडी झालेलं आहे आणि आता मी लाटून घेते, कारण भूक लागलेली आहे आनंदीला पण, मला पण, शेटला पण. तर चला, इव्हिनिंग झालेली आहे आणि माझं चाललेलं आहे दळण आणायला चालले. बऱ्याच दिवसातून मी अशा आवरलेले आहे, कारण 10 दिवस झालं टिकली लावली नव्हती, त्यामुळे मी काल मोठी टिकली लावली पण असलेच वेगळं दिसायला लागलं. आधीच मी मोठी आणि त्यातून टिकली मोठी लावल्यामुळं आणखीच वेगळे दिसायला लागले. मला ही छोट्याच टिकलीची सवय लागलेली आहे त्यामुळे. आणि आता दळण केलेलं आहे मी ज्वारीचं, तर दळण दळून घेऊन यायचं आहे. भाजी आणि भात झालेला आहे आणि दळण दळून घेऊन यायचं आहे. आनंदी तर खालीच आहे. तर आता मी जाते, आणखी बरंच काम आहे, कारण नानी नाही घरी, नानी नानी गेलेले आहेत पंढरपूरला, त्यामुळे माझ्यावरतीच स्वयंपाक आहे दोन्ही कुटुंबांचा. तर त्यामुळे मी भाजी ती लवकर केली, कारण आमच्या अण्णांना 7 वाजता जेवायला लागतं आणि आत्ता वाजलेले आहे 6, 6 वाजून गेलेत म्हणजे, त्यामुळे. तर आता मी दळण घेऊन येते आणि मग भाकरी करते आणि मग देते. चला. तर मी तुम्हाला म्हटलेच होते 2 बेडशीट आहेत, जुने झालेले आहेत, तर त्याच्यापासूनच मी गादीला खोळ बनवणार आहे, कारण त्या गादीचा फॉर्म पडतोय, धुतली होती तरी पण त्याचं हे होणारच त्यामुळे. आणि बेडशीट पण तसे चांगलेच होते म्हणून म्हटलं त्याचीच खोळ करावं. आणि तुम्हाला दाखवते मी, खरंच खूप छान झालेले आहे आणि दुसरं वरून बेडशीट टाकायची पण गरज नाही, एवढं मस्त बसलेलं आहे. थोडं लूजिंग आहे, ते आपल्याला फोल्ड करतो ना त्याच्यासाठी बरोबर आहे. आणि सी आणि दररोज आपण हे केल्यानंतर ना पण आपल्याला खरंच खूप म्हणजे पटकन आवरता येईल आणि बसन हे असं. आणि डायरेक्टली तर तो पिवळा शेड पण आपल्या पाठीमागच्या खालच्या बाजूने पूर्ण आलेला आहे. तसं टाकायचं म्हटलं तरी तसंही जमन आणि असंही जमन. मी अगोदर म्हटलं असं करूया. आणि याला वरून बेडशीट लावायची पण गरज नाही, कारण एवढं मस्त असं फिनिशिंग वगैरे वाटतं त्याचं, त्यामुळे असं मला वाटतंय. आणि कसं वाटतंय ते तुम्हाला पण <laughs> म्हणजे बघण्यात खरंच खूप छान वाटतंय व्हिडिओपेक्षा रिअलमध्ये. आणि असले दमले ना, वरून ती गादी आणली खाली आणि ते बेडशीट लावलं, बाहेरच लावलं गॅलरीमध्ये, कारण म्हटलं परत त्याची धूळ पडायची गादीची म्हणून. आणि थोडं एवढं एवढं हे बेडशीट एवढं कटिंग शिल्लक होतं, तेवढं कटिंग करून लावलं असतं बरोबर, तर एवढं लूज एवढं झालं नसतं. पण हे असं फोल्ड केल्यानंतर ना काही बरोबर वाटतं, काहीही प्रॉब्लेम वाटत नाही आणि छान वाटतंय. तर कसं वाटतं ते नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.